श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला इलेक्ट्रिक शेगडी कशी स्वच्छ करायची ते दाखवणार आहे. तर चला व्हिडिओ शॉर्टपर्यंत बघा, आज खूप छान माहिती देणार. तर गेली 3-4 वर्ष हे शेगडी माझ्या किचनमध्ये आहे. अगोदरचाही व्हिडिओ तुम्ही खूप पाहिलेला आहे.
संध्याकाळचं वातावरण. रात्र झाले.
आले किचनमध्ये कारण मला संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा आहे. पण शेगडी इतकी घाण झाली आहे की विचारूच नका तुम्ही. खवा ते बनवल्यामुळं परत दूध उतू जातं. भाकरी करताना आपण भाकरीला पाणी लावतो, उरलेलं पाणी बाहेर काढायला गेलं की ती शेगडीवर पडतं. तर ह्या शेगडीची एक खासियत आहे, म्हणजे करंट लागत नाही.
अगोदर असं हे सगळं चाकून काढून घेते.
तर तुमची आर्थिंग प्लेट तांब्याची आहे का ते अगोदर बघा. आर्थिंग प्लेट जर तांब्याची छान लावलेली असेल तर शॉक लागत नाही. तर गेले 4 वर्षापेक्षा जास्त ही शेगडी आहे. मी अगोदरच्या व्हिडिओत ही दाखवली तेच शेगडी ही आहे. आणि हे बघा खाली उतू गेलेलं कसं, आणि इथं कडप्पा डबल ठेवलाय तरीसुद्धा ती फुटलाय. ते पण कसा फुटला तुम्हाला सांगते. जे शेगडीला खालून जे मोठं पत्र्याचं हे असतं ना ते ह्यांनी काढले, काढल्यामुळे ही शेगडी खाली फुटली. आणि काही नाही, खाली आम्ही 2 कडप्पेचे तुकडे ठेवलेत एकावर एक, आणि त्याच्या खाली आम्ही 4 विटा ठेवलेत, म्हणजे आपलं किचन वट्टा फुटू नये. तुम्ही पण असं करू शकता. आणि हे आहे आपलं रानातलं घर. रानातल्या घरी हे शेगडी आम्ही वापरतो. तर बघा उतू गेलेलं हे किती असं जळून त्याची पूर्ण राख झाली आहे. तर म्हणलं आज स्वच्छ करूया, मगच स्वयंपाकाला लागूया. तर अगोदर मी इथं सगळं घासून काढलं. तुम्ही चमचा चाकू कशानंही घासून काढू शकता किंवा डायरेक्ट तुम्ही घासणी घेऊन घासलं तरी सुद्धा चालतं. पण हे लोखंडाचे आहे त्यामुळे मी घासणी घेऊन नाही घासत. तर अगोदर चाकून काढून घेते आणि मग परत बघूया पुढे कसं पुसायचं ते. तर बघा पूर्ण अशी मी हे करते, थोडीशी इथं खराब झाली आहे त्यामुळे ती कॉईल बाजूला निघते. पण एक नंबर शेगडी चालते. ह्यावर 20 किलोपर्यंत वजन तुम्ही ठेवू शकता. आणि दररोजच्या दररोज स्वच्छ केल्यावर काही हरकत नाही, पण थोडंसं आमचं कार्यक्रमाचं होतं, पाहुणे ते जास्त चहा नाश्ता जेवण परत खवा बनवणं भाकरी बनवणं हे जास्त प्रमाणात वापर झाल्यामुळं थोडीशी जरा जास्त घाण झाली. तसं तर आम्ही दररोज किंवा एक दिवस आड स्वच्छ करतोच तिला. तर पूर्ण काढून घेतलं मी अगोदर चाकून, जितकं निघते तेवढं, आणि कॉईल लावून घेतली. आणि वरून बोर्डाला पिन जी जशी लावलेली आहे तशीच आहे, फक्त मी बटन बंद केलंय. तर आर्थिंग प्लेट टाकलेली आहे आपली कॉपरची, त्यामुळं काही टेन्शन नाही शेगडीचं. तर आता इथं मी जुनं टॉवेल घेतलं, त्याला ओलं करून मस्तपैकी त्याला पुसून काढते मी, काही प्रॉब्लेम नाही. जर तुमची स्टीलची असेल तर तुम्ही बिनधास्त तिला घासू शकता, काही अडचण नाही.
तर आता मी छान हिला पुसून घेते. वरलं सगळं जे तेलकट आहे किंवा दुधाचं भाकरी केलेलं काय असेल किंवा उतू केलं ते सगळं पुसून काढते मी. गार पाणी घेतले, गरम नाही, साबण निरमा घेतलेला नाही, काय नाही, फक्त आपलं साधं गार पाणी आणि ओला कपडा. छान अशी आपली काळी कुळकुळीत शेगडी मी स्वच्छ करणार आहे. सगळ्या बाजूने मी पुसून घेते बघा तुम्ही. काही शॉकचं कशाचं काही भीती नाही, फक्त तुमची लाईट फिटिंग कशी आहे एवढं मात्र तुम्ही काळजी घ्या. तर जो माझा पहिलाचा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर व्हायरल गेलेला आहे शेगडीचा, त्यावर खूप अशा कमेंट आल्या की ही शेगडी कुठून मागवायची, आर्थिंग प्लेट कुठं जोडायची. तर शेगडी कुठं पण इलेक्ट्रॉनिक दुकानात भेटते किंवा तुम्ही मलाही मेसेज इन्स्टाला केला तरी मी तुम्हालाही पाठवू शकते, आमच्या शॉपमध्ये आहे. आणि आर्थिंग प्लेट तुमच्या जवळच्या वायरमॅनला बोलवून तुम्ही आर्थिंग प्लेट बसवून घेता व्यवस्थित, तर काही अडचण नाही आपणाला शेगडी वापरायला. तर थोडंसं राहिलेलं इथं मी स्वच्छ करून घेते. भरपूर भरपूर अशा ह्या शेगडीवरती कमेंट आहेत. तर झालेली आहे बघा आपली शेगडी स्वच्छ, तुम्ही बघू शकता पहिलं कशी दिसत होती आणि पुसल्यानंतर थोडंसं मला वाटते की ह्यावर थोडासा थर नाजूक राहिलेला आहे, तर ते सुद्धा मी काढते. फक्त एका चाकून आणि ओल्या कपड्याने मी पूर्ण शेगडी स्वच्छ केलेली आहे. आणि खाल्ले जे कडेपे आहेत तर ते पण मी स्वच्छ धुवून घेणार आहे, त्याला काही अडचण नाही. तर कॉईल पण बघा, कॉईल सहसा घाण होतच नाही. जर कॉईलवर काय पडलं तर ते लगेच जळून धूर होऊन निघून जातं. फक्त साईडचं जे लोखंडाचं पत्रा आहे शेगडीची बॉडी ते थोडी घाण होते आणि हे जी ग्रे कलरची बॉडी आहे थोडी खडबडीत आहे, त्यामुळे ह्यावर जरा घाण जास्त बसतं आणि स्टीलच्या याच्यावर तर अजिबात घाण बसत नाही.
शेगडी मी स्वच्छ केलेली आहे.
तर आपली शेगडी एकदम स्वच्छ टकाटक झालेली आहे, तुम्ही बघा.
स्टीलची असली की घासता येते, पण स्टीलची नसल्यामुळे हिला असंच वरून वरून घाण काढून पुसून घ्यावं लागतं.
आता मी संध्याकाळचा स्वयंपाक ह्यावरती करायला सुरुवात करणार आहे. तर ब्लॉगमध्ये तुम्ही शेवटपर्यंत बघा. मी बिनधास्त शेगडीला हात लावते, स्वयंपाक करते, म्हणजे चपाती हे भाजते, म्हणजे असं पायात चप्पल किंवा खाली पोता असं काही नाही. आणि भीतीही कसली वाटत नाही, कारण गेले 4-5 वर्ष कंटिन्यू वापरतोय आणि एक मनात भीती जी असते ना ते अजिबात नाही, कारण आता मन घट्ट पण झाले आणि काय होत नाही ह्याची 100% गॅरंटी पटली आहे.
मोठे घास घालते बरं का तोंडात त्यानं, नरड्यात अडकतंय, बारकं बारकं चालावं त्यानं.
त्यामुळे मी नणंदबाई आम्ही घरी सगळेजण वापरतो, काही प्रॉब्लेम नाही.
मग मी तेच म्हणाले हो, त्याला खाऊ द्यायला लागते, आपणच चालावं लागते रडलं तरी नरड्यात अडकत आहे.
कुकर ठेवू शकतो आपण, त्यावर दूध तापवू शकतो आणि करणारे नॉनव्हेज पण करत असतील, आम्ही करत नाही नॉनव्हेज त्यावरती.
एक तर चपाती चिकट राहते, अडकल नरड्यात गोळा होऊन.
आणि माझं कुकर तर फक्त एका शिट्टीत, एक शिट्टी आलं ना परत बटन बंद करून ठेवायचं. मस्त असं ह्या शेगडीवरती आपलं 3 शिट्ट्या येतात कुकरला, छान शिजतं. खवा बनवायचा असला जसं गॅसवर आपल्याला 2.5-3 तास लागत असेल तर इथं 1 तासाच्या आत खवा 3-4 लिटरचा होतो. मी बऱ्याच वेळा केलेला आहे. म्हणजे ही शेगडी मला एक सांगायचं आहे की खूप चांगली चलते, ह्यावर भरपूर कमेंट होत्या. तर जवळजवळ 1-1.5 वर्षानंतर मी ह्या शेगडीवर व्हिडिओ बनवते.
आणि बघा तुम्ही चपात्याही किती, तवा आत्ताच ठेवला होता, लगेच तापला, भाकरी छान होतात. भांडे कुठले वापरायचे तर काचेचे आणि प्लास्टिकचे सोडून आपण ह्यावर लोखंडाचे, जर्मन, पितळी, सगळे स्टीलचे सगळे भांडे, नॉनस्टिकचे सगळे वापरू शकता. मी सगळं वापरते, काहीच अडचण नाही ह्या शेगडीची, सगळं वापरू शकता. पण एवढंच लक्षात ठेवायचं, जरी दूध ठेवलं तर पुढे थांबूनच. आणि ह्याला बटन असतं फर्स्ट, सेकंड आणि थर्ड असं तीन याच्यावर. पहिलं केलं तर एक कॉईल लाल होते, दोन केलं तर दोन कॉईल लाल होतात आणि तीनवर केलं तर पूर्ण कॉईल लाल होते, म्हणजे फास्ट. आणि आता जे हे शेगडी तुम्हाला दिसते मी चपात्या बनवते, ही तर फास्ट आहे, तीनवर आहे. आणि डायरेक्ट केलेल्या शेगडीला साफ करताना तुम्हाला बटन दिसलं नसेल तर बटन खराब होते म्हणून बटन काढून आम्ही डायरेक्ट शेगडी केलेली आहे. तर तुम्ही बटनही वापरू शकता, जसं आपण आपल्या गॅसचं बटन वापरतो ना, छोटं मोठं करतो किंवा बंद कसं करायचं, तर सेम ह्या शेगडीला पण आपण तसं वापरू शकतो. जर तुमच्या दूध ठेवायचं असेल आणि दुसरं काही काम म्हणजे समजा झाडू मारायचे आहे, फरशी पुसायची आहे, तर त्यावेळेस तुम्ही एक वर दूध करून दूध ठेवून बिंदास्तपैकी तुम्ही करू शकता. आता इथं मी त्या शेगडीवरती तव्यामध्ये भाजी बनवते, मसुरीची डाळ बनवते थोडीशी. तर हे बघा,
मम्मा काकडाला बघायचं होतं तुला, मम्मा भाजी केली. हे बघा गॅसवर भाजी.
मी स्वयंपाक करेपर्यंत आत्याबाई त्याला घेऊन बसल्या होत्या बाहेर, समर्थन ते TV बघत.
9 वाजलाय.
तर आता माझा स्वयंपाक झालेला आहे, तुम्ही बघू शकता.
काय बोललेलं तू?
तर आता आम्ही सगळेजण पूर्ण फॅमिली जेवण करणार आणि पोरांना मी खाऊ घालून अगोदरच TV बघायला सोडलेलं होतं, पण सम्राटचं लक्ष तिकडं लागत नाही, त्याला मम्मी काय करते ते बघायचं असतं.
हो भाजी, दाल आहे दाल. तुला आवडते ना दाल आणि चप्पा? हात नाही लावायचं, हात नाही. नो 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 नो, बोलते नो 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 नको राजा.
तर 5-5 मिनिटाला 5-5 मिनिटाला माझ्याकडे येतो.
हो ग, सगळं तुझंच खलं नसते, कधी कधी मम्मीचे बी खलं असते. कच.
तर या ठिकाणी मी आता दुधाच्या बॉटल भरते. तर बॉटल का भरते की मला आज जायचं आहे, समर्थची शाळा आहे आणि हा दुसऱ्या दिवशी सकाळचा ब्लॉग आहे, तुम्ही बघू शकता. त्यामुळे मी आता मोठं कॅन तर नाही घेऊन जाऊ शकत, त्यामुळं बाटल्या भरून मी बॅगेत बाटल्या घेऊन जाईन. तर ही एक छान म्हणजे ही आहे, म्हणजे मोठं भांडं घेऊन फिरण्यापेक्षा आपण बाटल्यामध्ये दूध भरूनच गेल्या गेले लगेच काढायचं आणि गरम करायचं.
गिजर चालू आहे ना?
तर अशा पद्धतीनं आजचा ब्लॉग होता. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. शेगडीविषयी जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही मला डायरेक्ट कमेंट करू शकता. मी तुमच्या जेवढा आम्हाला माहिती आहे, माझे मिस्टर वायरमॅन आहेत आणि आमचं इलेक्ट्रॉनिक दुकान पण आहे, जेवढं माहिती होईल, जेवढं आम्हाला नॉलेज आहे, तुमच्या प्रश्नाची उत्तरं देण्याचा आम्ही प्रयत्न करू. ह्या अगोदरही मी बऱ्यापैकी जे कमेंट आल्या त्यांचे रिप्लाय दिलेले आहेत शेगडीवरती आणि सगळ्याच कमेंटचं रिप्लाय देते.
हो दादा,
तुमचे काय प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारू शकता.
ते बाटलीतलं तूप खायचं नाही होय.
आणि माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद.
हा
अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा.
मग ते तसंच आहे की आता आम्ही जाऊन बी आले तर तसंच आहे, लय दिवस ठेवून ते खराब होईल.
असेच डेली ब्लॉग माझे दररोजचे पाहण्यासाठी. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच.
तसंच दिसला नाही ते खायचं. दादा बी कधी खाल्ले तर थोडं थोडं द्यायचं. संपून टाका ती लवकर, खराब होते ती तूप. खातील म्हणून मी करून आणले.